नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. 7 नोव्हेंबर 2025 रोजी वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण होतात. त्यानिमित्ताने महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास मंत्रालयाच्या वतीनं महाराष्ट्रभर आणि देशभर वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम संपन्न होणार आहेत. त्यानिमित्ताने आपण आज वंदे मातरम या गीताचा इतिहास आणि वंदे मातरम गीताबद्दल सविस्तर असा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी घेणार आहोत. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय किंवा ज्यांना चटर्जी असंही म्हटलं जातं, त्यांनी हे गीत कार्तिक शुद्ध नवमी शके 1797 दिनांक 7 नोव्हेंबर 1875ला पश्चिम बंगालमधील आपलं जन्मगाव नैहाटी कांटलपाडा या ठिकाणी लिहिलं. तशी जर आपण गीतनिर्मितीची पार्श्वभूमी बघायचं ठरवलं तर आपल्याला माहिती आहे की बंगाल हे अनेक मोठ्या माणसांना, साहित्यिकांना जन्म देणारं, तत्वज्ञांना जन्म देणारं राज्य आहे, ज्यामध्ये रामकृष्ण परमहंस, स्वामी विवेकानंद, रवींद्रनाथ टागोर, अरविंदो, त्याचबरोबर आणखीन बरीचशी आपल्याला नावं सांगता येतील. त्यातीलच त्याच परंपरेतले आपल्याला माहिती आहेत बंकिमचंद्र चटर्जी हेही आहेत. बंकिम चटर्जी हे जसे साहित्यिक होते तसेच ते डेप्युटी कलेक्टरही होते आणि हे आपलं डेप्युटी कलेक्टरचं काम करत करत आपल्याला माहिती आहे की पश्चिम बंगालची जनता ही देवी उपासक आहे आणि नवरात्रच्या कालावधीमध्ये बंकिमचंद्र आपलं कर्तव्य सोडून या नवरात्राच्या काळात गावाकडे यायचे आणि गावाकडे येऊन या ठिकाणी देवीच्या उत्साहामध्ये सामील होत असत. अष्टमीला एकदा असेच ते अष्टमीला, अश्विन महिन्यातल्या अष्टमीला उत्तर रात्रीला ते देवीच्या मूर्तीच्या समोर बसलेले होते. त्यामुळे त्यावेळी त्या मूर्तीत त्यांना भारत माता दिसलेली आहे आणि महिषासूर जर कोण असेल तर तो इंग्रजाच्या रूपामध्ये या ठिकाणी दिसलेला आहे. देवीच्या रूपामध्ये भारत माता दिसलेली आहे आणि महिषासुराच्या रूपामध्ये त्यांना इंग्रज दिसले आणि त्यावेळी त्यांनी आमार दुर्गोत्सव नावाचा लेख त्या अश्विन महिन्याच्या नवमीच्या दिवशी लिहिला.
म्हणजे वंदे मातरम या गीताचं गद्यरूपच पहिल्यांदा त्यांच्या लेखणीतनं बाहेर पडलेलं आहे, हे आपण इथं लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यानंतर म्हणजे अश्विन महिन्यामध्ये त्यांनी गद्यरूपामध्ये वंदे मातरम लेखरूपानं लिहिलं आणि पुढच्याच महिन्यामध्ये म्हणजे कार्तिक नवमीला त्यांनी या ठिकाणी वंदे मातरम हे गीत लिहिलेलं आपल्याला दिसतं. या ठिकाणी त्यांनी प्रकाशित करीत असलेल्या वंगदर्शन, बंकिमचंद्र चटर्जी हे वंगदर्शन नावाचं वृत्तपत्र चालवत असायचे आणि या वृत्तपत्रामध्ये असं सांगतात की एक काही जागा त्या दिवशी रिकामी राहिलेली होती आणि या रिकाम्या जागेमध्ये काय छापायचा असा विषय तिथे निर्माण झाला. तेव्हा बंकिमचंद्रांच्या टेबलवरती ही वंदे मातरम रचना दिसली आणि मग ही रचना जशास तशी त्या वंगदर्शन नावाच्या मोकळ्या जागा त्या वृत्तपत्राच्या तिथे ती छापली गेली आणि तिथून पुढे ही रचना लोकांच्या पर्यंत पोहोचायला प्रारंभ झालेला आहे. खरं तर या गीताबद्दल बंकिमचंद्र म्हणत असत की काय म्हणत असत ते की माझं सारं साहित्य गंगेत बुडालं तरी माझं हे काव्य माग उरेल, माझ्या आईची ही पूजा कधीही वाया जाणार नाही, असं वंदे मातरम या आपल्या गीताबद्दलचं बंकिमचंद्रांचं मत होतं. असं सांगतात की एकदा त्यांच्या कन्येनं त्यांना या गीताबद्दल विचारलं होतं, तेव्हा ते म्हणाले होते, त्यांच्या कन्येनं या गीताच्या रचनेबद्दल सुरुवातीचे संस्कृतमधले काही पुन्हा बंगालीमधले कडवे आपण असे का कसे काय रचले आणि याबद्दलची स्फूर्ती आपल्याला कशी झाली असा प्रश्न विचारला होता. तेव्हा आपल्या कन्येला उत्तर देताना बंकिमचंद्र म्हणाले होते, बाळ, हे मला घडलेलं दर्शन होतं. साक्षात राष्ट्रदेवता माझ्या पुढे उभी राहिली, तिचे रूप पाहून मी समाधिस्थ झालो. त्या भावसमाधीत असतानाच मला आज्ञा झाली की हाती लेखणी घे, अक्षर स्वरूपामध्ये अजरामर होणे मला आवडेल, असं साक्षात राष्ट्रदेवतेनंच मला सांगितलं. हे रूप मातेचं, हे शब्द पण तिचेच आहेत, ही तिची कृपा आहे, हे माझं लेखन लाघव नव्हे, लेखन कर्तृत्व नव्हे. अशा पद्धतीनं आपल्या या वंदे मातरम लेखनाच्या पाठीमागची भूमिका इथे त्यांनी विशद केलेली आहे. राष्ट्राच्या उभारणीत किंवा जडणघडणीत अनेक व्यक्तींचं, संघटनांचं योगदान असतं, पण एका गीताचं आणि त्यातले त्यात वंदे मातरम या दोन शब्दांचं एवढं मोठं योगदान इथे आपल्याला या देशाच्या जडणघडणीमध्ये पाहायला मिळतं. जगाच्या इतिहासामध्ये अशी अत्यंत क्वचितच घटना आपल्याला पाहायला मिळते. इंग्रजांविरोधामध्ये लढण्याचं एक मोठं अस्त्र भारतीयांना वंदे मातरमच्या माध्यमातून मिळालेलं होतं, हे आपण इथं लक्षात घेणं गरजेचं आहे.
या गीताची जर वैशिष्ट्ये पाहायची ठरवली तर पहिलं वैशिष्ट्य आपल्याला हे सांगता येईल की बंकिमचंद्रांनी आपल्या प्राचीन परंपरेचं भान ठेवत केलेलं राष्ट्रचिंतन या गीतामध्ये आपल्याला दृष्टिगोचर होतं. समृद्ध देशाचं पाहिलेलं स्वप्न आपल्याला या वंदे मातरममध्ये पाहायला मिळतं. आणि तिसरं वैशिष्ट्य, या मातृभूमीतील सर्व पुत्रांच्या मध्ये एकत्वाची भावना ठेवून समर्पणाचा केलेला निर्धार हे देखील वैशिष्ट्य आपल्याला या वंदे मातरमच्या माध्यमातून अनुभवायला किंवा पाहायला मिळतं. या गीताचं महत्त्व अधोरेखित करणारे रवींद्रनाथांनी या गीताचं महत्त्व अधोरेखित केलं होतं, अरविंदोंनी याचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. यावरून वंदे मातरम या गीताचं महत्त्व किती अनन्यसाधारण राहिलंय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या गीताच्या प्रेरणेनं अनेक जण इंग्रजांच्या विरोधामध्ये लढले, अनेक जणांनी वंदे मातरम म्हणत फासावर देखील गेले, हौतात्म्य पत्करले. इतकं हे प्रेरणा देणारं गीत, राष्ट्रगीत आपल्या देशासाठी राहिलेलं आहे. गीताच्या निर्मितीनंतर पुढे 7 वर्षांनी 1882 मध्ये त्यांनी लिहिलेल्या आनंदमठ या कादंबरीमध्ये हे गीत उल्लेखित झालेलं आपल्याला दिसून येतं. आपल्याला माहिती असेल की आनंदमठ नावाची त्यांनी 1772च्या बंगालमधील दुष्काळाचं चित्रण करणारी कादंबरी त्यांनी लिहिलेली होती. या दुष्काळामध्ये अनेक लोक मृत्युमुखी पडत होते, पण प्रजेच्या बाबतीतली चिंता मात्र कोणी करताना दिसत नव्हतं. अशा वेळी निष्ठावंत अशा संन्यस्तांचा एक जत्था जनतेचा स्वाभिमान जागा करून तिला संघटित करण्याचं व्रत घेतो. या व्रतस्थांचे हे आंदोलन संन्याशांचं बंड म्हणून गाजलं. हे संन्याशी मातृभूमीचं स्तवन वंदे मातरम या गीतानं करत असत. या कादंबरीतील एक संन्याशी म्हणतो, आम्हाला घरदार नाही, मुले बाळे नाहीत, आम्हाला माता पिता नाही, मायभूमी हेच आमचं सर्वस्व, तीच आमची आई. कशी आहे आमची आई? सुहासिनी आहे, सुमधुर भाषिनी आहे, बहु बलधारिणी आहे, रिपुदल वारिणी आहे, सुजलाम सुफलाम अशी ही आमची मातृभूमी आहे, माता आहे. तर अशा पद्धतीनं आनंदमठ या कादंबरीचा जो वर्णित विषय आणि त्याच्यातनं एका संन्याशांच्या तोंडातनं आलेले हे गीत आपल्याला या आनंदमठ कादंबरीमध्ये देखील पाहायला मिळतं. हे गीत पुढे 1883 मध्ये काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये या ठिकाणी व्यासपीठावरून गायलं गेलेलं आहे. 1896 मध्ये कलकत्ता येथील राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनामध्ये रवींद्रनाथ टागोरांनी, पुन्हा रवींद्रनाथ टागोरांनी वंदे मातरम हे गीत पुढे गायलेलं आपल्याला पाहायला मिळतं. 20 ऑगस्ट 1905ला कलकत्ता येथील टाउन हॉल येथे पुन्हा या गीताचं गायन झालेलं आहे. त्या काळी बंगालच्या लेफ्टनंट गव्हर्नर फुलर याने या गीतावर बंदी घातलेली इंग्रजांनी.
आणि त्यांचाच जो हा प्रतिनिधी फुलराय यांनी या वंदे मातरम गीतावर बंदी घातली. अशी बंदी असताना देखील सुशील कुमार सेन या विद्यार्थ्यानं हे गीत गायल्यामुळं त्याला 15 फटक्यांची शिक्षा सुनावली गेलेली आहे. अशी शिक्षा सुनावल्याच्या नंतर देखील त्यानं वंदे मातरम म्हणणं सोडलेलं नाहीये आणि ही शिक्षा हसत हसत त्यांनी सहन केलेली आहे. आणि या विद्यार्थ्याचा खरोखरच वंदे मातरमबद्दल आणि या देशाबद्दलचं प्रेम पाहून पुढे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी या तरुणाला सुवर्ण पदक देऊन गौरविण्याचं काम केलेलं आहे. 15 ऑगस्ट 1947ला जेव्हा स्वातंत्र्य सोहळ्याची सुरुवात जर कशानं झाली असेल तर ती वंदे मातरम या गीतानंच करण्यात आलेली आहे. यावरून देखील या गीताचं महत्त्व आपण लक्षात घेतलं पाहिजे. खरं तर वंदे मातरम या गीताला राष्ट्रगीताचा सन्मान मिळेल असं वाटत असतानाच 24 जानेवारी 1950 रोजी झालेल्या घटना समितीच्या शेवटच्या सभेत जनगणमन या रवींद्रनाथ टागोरांच्या गीताला राष्ट्रगीताचा दर्जा प्राप्त दिला गेला, जाहीर करण्यात आलं. पण त्याच वेळेला वंदे मातरमला राष्ट्रीय गीत म्हणून सन्मान देऊन राष्ट्रगीता इतकाच याचाही दर्जा राहील असं या ठिकाणी आपल्या संविधानामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आज जनगणाला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळालेली आपल्याला दिसून येते. हे एक वेगळेपण आपल्याला वंदे मातरमपेक्षा जनगणाचं पाहायला मिळतं. वंदे मातरम गीतानं पाहिलेले चढउतारही आपण इथं लक्षात घेतले पाहिजेत. वंदे मातरमला इंग्रजांनी विरोध केला, एवढंच नाही तर या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये ज्या वंदे मातरमने एवढं मोठं योगदान दिलं, याच देशातली बरीचशी मंडळी या वंदे मातरमला काही वेळेला विरोध करताना आपण पाहतोय. हे हिंदुत्ववाद्यांचं गीत आहे अशा प्रकारचा धार्मिक वळण वंदे मातरमला देण्याचा प्रयत्न इथं केला जातो. अनेक वेळेला हे गीत संसदेत म्हणण्यासाठी वाद निर्माण झालेले देखील आपण पाहिलेले आहेत. न्यायालयामध्ये अर्ज करून याच्या गायनावर आक्षेप देखील घेण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीने या वंदे मातरमचा प्रवास आजतागायत सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतो. आता हे मूळ वंदे मातरम गीत आपण एकदा सरळ कासेना म्हणून घेऊया आणि मग त्यानंतर त्याचा अर्थ मी आपल्यासमोर मांडेन. तर हे गीत अशा पद्धतीचं आहे. सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामलाम मातरम वंदे मातरम. वंदे मातरम सुजलाम सुफलाम मलयज शीतलम सस्य श्यामलम मातरम वंदे मातरम. शुभ्र ज्योत्स्ना पुलकित यामिनीम फुल्ल कुसमित द्रुमदल शोभिनीम सुहासिनीम सुमधुर भाषिनीम सुखदाम वरदाम मातरम वंदे मातरम. कोटी कोटी कंठ कलकल निनाद कराले, कोटी कोटी भुजय धृतश्वर करवाले, अबला के नमा यत बले, बहुबलधारिणीम नमामि तारिणीम, बहुबलधारिणीम नमामि तारिणीम, रिपुदलवारिणीम मातरम वंदे मातरम. तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही दई, तुम्ही मर्म, त्वहिम प्राणा शरीरे बाहुते, तुम्ही मा शक्ती हृदय, तुम्ही मा भक्ती. तो मा रई प्रतिमा गदी मंदिरे मंदिरे, त्वहिम दुर्गा दशप्रहरण धारिणी, कमला कमलदल विहारिणी, वाणी विद्यादायिनी, नमामि त्वाम नमामि कमलाम अमलाम अतुलाम सुजलाम सुफलाम मातरम वंदे मातरम. श्यामलाम सरलाम, श्यामलाम सरलाम सुस्मिताम भूषिताम, सुस्मिताम भूषिताम धरणीम भरणीम मातरम वंदे मातरम. असे ही पाच कडवे आपल्याला या गीतामध्ये पाहायला मिळतात. या गीताचा एका एका शब्दावरती आपल्याला खूप विस्तारानं बोलता येईल, परंतु व्हिडिओची लांबी फार वाढेल म्हणून फक्त त्याचा सरळ अर्थ मी या गीताच्या वाचनाच्या नंतर आपल्यासमोर ठेवतो. मला हे गीत गाताही आलं असतं, परंतु त्यातही आपल्याला अधिकचा वेळ लागेल म्हणून मी सरळ वाचून घेतलं. तर त्याचा अर्थ कसा आहे पहा. भारत मातेला वंदन करतो, भारत मातेला वंदन करतो, जिचेकडं विपुल जल, धनधान्यदायी जी आहे, मलय पर्वतावरून येणाऱ्या चंदन स्पर्शित वाऱ्याने शीतल, पिकांमुळे श्यामल भासणाऱ्या माते, पिटूर चांदण्याच्या प्रफुल्ल किंवा प्रसन्न करणाऱ्या रात्री फुलांनी बहरलेल्या वेली व हिरवी वृक्षवल्ली ल्यालेल्या सुहास्य वदना, मधुर बोलणाऱ्या, सुख देणाऱ्या, मनोरथ पूर्ण करणाऱ्या माते, तुला वंदन करतो. आता पूर्वी 7 कोटी म्हटलं होतं, पण आता कोटी आता कंठ गरजत आहेत, कोटी कोटी कंठ गरजत आहेत, कोटी कोटी हातात तलवारी तळपत आहेत. हे माते अबला तुझ कोण म्हणेल, हे माते अबला तुझं कोण म्हणेल, प्रचंड सामर्थ्यशाली, अनेकांना तारणाऱ्या शत्रुसैन्य संहारक माते, तुला वंदन असो. तूच आमची विद्या, धर्म, हृदय, मर्म हा देह, त्यातील प्राणही तू, मनगटातील शक्ती, हृदयातील भक्तीही तू. तुझ्याच प्रतिमा आमच्या मंदिरी, तू दशभुजा शत्रुसंहारक दुर्गा, कमल पुष्पांवर विसावलेली लक्ष्मी व वाग्विद्यादायी सरस्वती.
तूच आहेस. तुला माझा प्रणाम. ऐश्वर्यदात्री निर्मल अतुलनीय, निर्मल अतुलनीय विपुल जल धनधान्यदायिनी माते तुला वंदन. श्यामल सुंदर सुहास्य वदना धारण पोषण करणाऱ्या माते तुला वंदन. असा सरळ या आपल्याला वंदे मातरमचा अर्थ पाहता येतो. खरं तर आज आपण वंदे मातरम या गीताचं काही महत्त्व आहे का, त्याची काय प्रासंगिकता आहे हेही पाहणं महत्त्वाचं आहे. वंदे मातरम हे शब्द केवळ भारतीय स्वातंत्र्य मिळवून देण्यापुरतेच महत्त्वाचे होते असं नाही आहे, तर याचं महत्त्व कालातीत अशा पद्धतीचं आहे हे आपण आज समजून घेतलं पाहिजे. प्रखर राष्ट्रभक्ती तेवत ठेवण्यासाठी जे अक्षरमंत्र जर कोणता असेल तर मला असं वाटतं की तो वंदे मातरम आहे. आपण बघतोय की कशी प्रखर राष्ट्रनिष्ठा असावी, राष्ट्रभक्ती असावी याचं उदाहरण आपण परवाच हमास आणि इस्रायलच्या युद्धाच्या बाबतीमध्ये पाहिलं असेल. इस्रायल लोकांची आपल्या देशाबद्दल किती निष्ठा आहे. अनेक इस्रायली जे बाहेर देशामध्ये नोकरीला गेले होते, तर बरेच जण आपल्या देशावर हमासने आक्रमण केलं हे कळाल्याबरोबर तिथल्या नोकरी सोडून आपल्या देशामध्ये लढण्यासाठी इस्रायली लोक आलेले आहेत. ही राष्ट्रनिष्ठा आपण लक्षात घेतली पाहिजे. तिथला जो राष्ट्राध्यक्ष आहे नेत्यानाहू यांचा मुलगा देखील हातामध्ये शस्त्र घेऊन आपल्या विरोधी व्यक्तींच्या राष्ट्राच्या विरोधामध्ये लढायला तयार होतो. तर अशी राष्ट्रनिष्ठा वंदे मातरम हे गीत आपल्या मनामध्ये निर्माण करणार आहे आणि म्हणून त्याचं आजही महत्त्व तितकंच आहे. आत्मनिर्भर आपल्याला बनवण्यासाठी, स्वयंपूर्ण बनवण्यासाठी भारताला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हावं लागेल आणि त्यासाठी आपल्याला वंदे मातरम हा मंत्र न विसरता काम करावं लागणार आहे. जगाला आपण वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना दिलेली आहे. ही संकल्पना पूर्ण करायची असेल तर त्यासाठी आपल्याला भारताला देखील विकसनशीलकडनं विकसित राष्ट्र बनवण्यासाठी वंदे मातरम हा मंत्र मनाच्या ठिकाणी सतत जपावा लागणार आहे. आपण जर बघितलं तर रोजच्या जीवनामध्ये देखील वंदे मातरमचं अत्यंत महत्त्व आहे. आपलं घर असेल, आपलं गाव असेल, आपलं राज्य असेल, देश असेल, प्रत्येक ठिकाणी आपण स्वच्छतेचा मंत्र अंगी बाळगून एका अर्थानं या देशात वंदे मातरम हा मंत्र खऱ्या अर्थानं जगायचा आहे. पर्यावरण संरक्षण करून वंदे मातरम आपल्याला करायचं आहे. राष्ट्रभक्ती तेवत ठेवून आपल्याला वंदे मातरम करायचं आहे. आपल्या जे वाट्याला आलेलं कर्तव्य आहे ते प्रामाणिकपणे पार पाडणे, बुद्धिमत्तेचा वापर आपल्या देशाच्या विकासासाठी कसा आपल्याला करता येईल यासाठी प्रयत्न करणे, चांगल्या कामासाठी बुद्धिमत्तेचा वापर करून खऱ्या अर्थानं आपल्याला वंदे मातरम करता येतं. देशाच्या व संस्कृतीचा जर कोणी अपमान करत असेल तर त्याला प्रतिउत्तर देऊन देखील आपल्याला वंदे मातरम करता येतं. तर असं हे वंदे मातरमचं आज देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. या राष्ट्राप्रती समर्पित आणि राष्ट्रभक्ती निर्माण करणाऱ्या, <clears throat> खरं तर आपल्या संस्कृतीमध्ये आपण देशाला माता म्हणतो. आपल्याला माहिती आहे की प्रभू रामचंद्रांनी कित्येक हजार वर्षापूर्वी लक्ष्मणाला म्हटलं होतं की जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. जननी आणि जन्मभूमी ही स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ आहे आणि म्हणून जगातल्या कुठल्याही राष्ट्राला मातेचा दर्जा तिथले लोक देतात की नाही मला माहिती नाही, परंतु भारतीय व्यक्ती मात्र मातृभक्तीला अत्यंत महत्त्वाचं स्थान देतो आणि म्हणून आपण आपल्या भारतभूमीला माता म्हटलेलं आहे. धन्य धन्य ही भारत माता ही मोठी, असं आपल्याकडं असे कितीतरी गीतं, भारत माता की जय असं आपण म्हणतो. तेव्हा ही जी काही माता आपली आहे, ज्याप्रमाणे आपण आपल्या आईवर जीवापाड प्रेम करतो, तशीच आपल्याला हर एक प्रकारचं, आता ज्या आपण गीतातल्या प्रत्येक शब्दांचा या ठिकाणी अर्थ पाहिला की जी सुजलाम आहे म्हणजे जलमय आहे, सुफलाम फळांनी परिपूर्ण असती, जलांनी परिपूर्ण असणारी, सुजलाम सुफलाम आहे की नाही. मलयज शीतलाम, मलय नावाच्या पर्वतावर चंदनाचे वृक्ष आहेत आणि तिची शीतलता घेऊन आपल्याकडं या ठिकाणी आपल्याला अत्यंत आईपेक्षा जास्तीचं प्रेम देणारी ही भारत माता आपली आहे आणि म्हणून तिला कुठेही कलंक लागणार नाही आहे, ती कुठेही कसल्या क्षेत्रामध्ये मागं राहणार नाही आहे, तर ती सर्व क्षेत्रामध्ये पुढे जाईल. यासाठी मला जे दिलं गेलेलं कर्तव्य आहे ते मी प्रामाणिकपणे पार पाडेन. राष्ट्र मला काय देतं यापेक्षा मी राष्ट्राला, माझ्या मातेला, भारत मातेला काय देतो, भारत माता मला काय देते यापेक्षा मी भारत मातेला काय देतो, हा संकल्प या 150व्या वर्षात म्हणजे वंदे मातरमला लिहून झालेल्या निमित्तानं आपण सगळ्यांनी करावा आणि वंदे मातरम या राष्ट्रगीताचा सन्मान आपण प्रत्येक वेळी ठेवावा आणि त्याच्यातनं आता सांगितल्या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रेरणा घेऊन या देशाला उच्च शिखरावरती घेऊन जाण्याचा माझ्यासह आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा, एवढीच या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. वंदे मातरम.